महाराष्ट्रात सुरू असलेल्या नगरपालिका आणि नगर परिषदांबद्दल आज एक मोठा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. तब्बल आठ वर्षानंतर होत असलेल्या नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकांविरोधात सर्वोच्च न्यायालयात या निवडणुका रद्द होण्यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे या निवडणुकांमध्ये काही नगरपालिका आणि नगर परिषदांमध्ये पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयानं या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा न ओलांडण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिले होते. पण तरीसुद्धा राज्यात एकूण बावीस टक्के नगरपालिका आणि नगर परिषदांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडण्यात आली आहे. यावर आज सर्वोच्च न्यायालयाने सर्वात मोठा निर्णय दिला आहे. नक्की काय आहे हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. आज सर्वोच्च न्यायालयात पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडल्याबद्दलची महत्त्वाची सुनावणी पार पडली. यावर सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सांगितलं की ज्या चाळीस ठिकाणी नगरपालिकांमध्ये आणि सतरा नगरपंचायतींमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे त्या ठिकाणचा निकाल आरक्षणाच्या पुढे येणाऱ्या निर्णयावर अवलंबून राहील किंवा त्या ठिकाणच्या निवडणुका स्थगित कराव्या लागतील. यावर ओबीसी हक्क समितीनं याला होकार दिला आहे. राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्र सरकारने सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्याचा निर्णय घेतला होता. राज्य सरकारच्या या निर्णयानं राज्यातील अनेक नगरपालिका आणि नगर परिषदांमध्ये पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडण्यात आली आहे. त्यामुळं त्याविरोधात थेट सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. आता याबाबत सर्वोच्च न्यायालयाने सर्वात महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. निवडणुका स्थगित करणाऱ्या याचिका फेटाळून लावत सर्वोच्च न्यायालयाने चालू असलेल्या निवडणुका घेण्याचे आदेश राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला दिले आहेत. ज्या नगरपालिका आणि नगर परिषदांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडण्यात आली आहे त्या सोडून बाकी सर्व निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे. बाकी या चाळीस नगरपालिका आणि सतरा नगरपंचायतीच्या निवडणुकीबद्दल जानेवारीमध्ये दोन हजार सव्वीसमध्ये दुसऱ्या आठवड्यात पुन्हा एकदा सुनावणी घेण्यात येणार आहे आणि याबाबतचा अंतिम निकाल एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये देण्यात येणार आहे. याबाबत निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार राज्यात एकूण सतरा जिल्हा परिषदांमध्ये, त्र्याऐंशी पंचायत समित्यांमध्ये, चाळीस नगरपालिकांमध्ये, सतरा नगरपंचायतींमध्ये आणि दोन महानगरपालिकांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली जात आहे. त्यामुळं ज्या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे त्या ठिकाणी या जागा खुल्या प्रवर्गासाठी सोडल्या जाऊ शकतात. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकीय परिस्थितीबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असल्यास तुम्ही थोडक्यात चॅनलवर जाऊन त्याबद्दलचे व्हिडिओ पाहू शकता. बाकी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.